नमस्कार, आज आपण केरळ फिरायला निघालो आहोत. हे आहे पनवेल रेल्वे स्थानक. हा प्रवास आपण रेल्वेच्या माध्यमाने करणार आहोत. ही train Lokmanya Tilak Terminus LTT आणि Ernakulam Junction ERS Kochi दरम्यान धावते. ही ट्रेन 1599 किलोमीटरचा प्रवास करते. हे बघा, बऱ्याच जणांना माहिती असेल, केरळ आणि कोकणात गेल्यावर भरपूर प्रमाणात नारळाची झाडं दिसतात. आता खरं वाटतंय केरळला निघालोय. केरळमधील कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले विमानतळ आहे. मोठे व प्रमुख रेल्वे स्थानक आहे. मंदिराची स्थापना कलियुगाच्या पहिल्या दिवशी 5000 वर्षांपूर्वी या मंदिराची स्थापना झाली अशी मान्यता आहे.
हे दक्षिण
मंदिरातील मूर्ती 18 फूट लांब आहे.
आता
आपण कोवलम बीचला पोहोचलो आहोत. कोवलम बीच केरळमधील तिरुवनंतपुरम जिल्ह्यातील एक प्रसिद्ध समुद्र किनारा आहे. ओन कंट्री म्हणून ओळखले जाते. पुवार बेट हे नेयर नदी आणि अरबी समुद्राच्या संगमाजवळ. येथे नदी, समुद्र आणि तलाव एकत्र दिसतात.
या तरंगत्या
कॉटेजेस म्हणजे पुवार आयलँड रिसॉर्ट. नमस्कार, आज आपण केरळ फिरायला निघालो आहोत. हे आहे पनवेल रेल्वे स्थानक. हा प्रवास आपण रेल्वेच्या माध्यमाने करणार आहोत. ही बघा आली ट्रेन. ही आहे LTT ERS Duronto. आपण या ट्रेनमध्ये पनवेल रेल्वे स्थानकावर चढणार आहोत. पनवेल रेल्वे स्थानक या ट्रेनचा पहिला स्टॉप आहे. ही ट्रेन लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईमधून सुटते. ही train Lokmanya Tilak Terminus LTT आणि Ernakulam Junction ERS Kochi दरम्यान धावते. ही ट्रेन 1599 किलोमीटरचा प्रवास करते. शुभ सकाळ मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे. हे बघा, आता आपल्याला सूर्योदय झाल्यानंतरचं मनोरम्य आकाश आणि नारंगी रंगाचा सूर्य दिसतोय. आता आपला सकाळचा नाश्ता आलेला आहे. त्यात एक ब्रेडचे पॅकेट, ज्यात 2 ब्रेड दिलेले आहेत. त्यानंतर डेअरी क्रीमर म्हणजे दूध पावडर, एक अमूल बटर, झटपट गरमागरम चहा बनवण्यासाठी चहा पावडर, एक टोमॅटो केचपचा सॅशे आणि कटलेट्स दिले जातात.
केरळला जाताना प्रवासात ट्रेनमधून हिरवीगार नारळाची झाडं, फुलं, शेतं, निळं आकाश अशा या निसर्गरम्य वातावरणात लक्षात राहतील असे निसर्गरम्य अनुभव आपल्याला मिळतात. हे बघा, बऱ्याच जणांना माहिती असेल, केरळ आणि कोकणात गेल्यावर भरपूर प्रमाणात नारळाची झाडं दिसतात. आता खरं वाटते केरळला निघालोय. आता मंगलोर रेल्वे स्थानक आलेले आहे, ज्याला पूर्वी कंकणडी रेल्वे स्थानक म्हणून ओळखले जात असे. हे भारतातील कर्नाटक राज्यातील मंगलोर येथील एक प्रमुख रेल्वे स्थानक आहे, जे देशाच्या विविध भागांना जोडणाऱ्या गाड्यांसाठी एक महत्त्वाचे केंद्र म्हणून काम करते. हे कोझिकोडे रेल्वे स्थानक आहे, ज्याला कालिकत म्हणूनही ओळखले जाते. हे भारतातील केरळमधील एक प्रमुख रेल्वे स्थानक आहे, ज्याचा इतिहास 1888 पासूनचा आहे. यात 4 प्लॅटफॉर्म्स आहेत आणि प्रवाशांसाठी विविध सुविधा उपलब्ध आहेत. जानेवारी 2018मध्ये या स्थानकाला भारतातील सर्वात स्वच्छ रेल्वे स्थानक म्हणून स्थान देण्यात आले. या स्थानकामध्ये लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी स्वतंत्र प्लॅटफॉर्म्स आहेत. अशा या निसर्गरम्य प्रवासात आपल्याला निसर्गाची वेगवेगळी गाणी आठवतात व आपण ती गुणगुणतो किंवा ती गुणगुणावीशी वाटतात. समोर जे दिसतंय ते आहे कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ. केरळमधील कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले विमानतळ आहे. येथे या विमानतळात 45 एकरच्या भव्य दिव्य जागेवर 46,150 पॅनल असलेला सौर ऊर्जा प्रकल्प आहे, जो अंदाजे 12 मेगावॉट वीज निर्मिती करतो. आता आपण Ernakulam Junction Railway स्थानकावर पोहोचलो आहोत. हे या ट्रेनचे शेवटचे स्थानक आहे. Ernakulam Junction, ज्याला एर्नाकुलम साऊथ असेही म्हणतात, हे केरळमधील कोची शहरातील एक सर्वात मोठे व प्रमुख रेल्वे स्थानक आहे.
हे दक्षिण
सर्वात व्यस्त रेल्वे स्थानकांपैकी एक आहे. 1932मध्ये एर्नाकुलम साऊथ म्हणून सुरू झाले. Ernakulam Junction हे कोची शहरासाठी एक महत्त्वाचे वाहतूक केंद्र आहे. ही ट्रेन लोकमान्य टिळक टर्मिनस ते एर्नाकुलम जंक्शनपर्यंतचा प्रवास 22 तासात सुखरूपपणे पूर्ण करते. ही ट्रेन 4 राज्यांमधून जाते. ही राज्ये महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ आहेत. कोची आणि मुंबई दरम्यान प्रवास करण्यासाठी ही दुसरी सर्वात वेगवान ट्रेन मानली जाते. समृद्धी @Kochi हा कोची म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा एक प्रकल्प आहे, ज्याचा उद्देश भूकमुक्त कोची म्हणजेच हंगर फ्री कोची आहे. एर्नाकुलम टाउन रेल्वे स्थानक हे कोची, केरळमधील एक प्रमुख रेल्वे स्थानक आहे. हे कोची शहराच्या मध्यभागी आहे. हे कोचीतील पहिल्या रेल्वे स्थानकांपैकी एक आहे. हे केरळमधील कोची येथील दुसरे सर्वात मोठे रेल्वे स्थानक आहे, ज्याला एर्नाकुलम नॉर्थ असेही म्हणतात. आपण तिरुवनंतपुरमला जाण्यासाठी मंगळुरू त्रिवेंद्रम एक्सप्रेसनी जाणार आहोत. ही ट्रेन 11:15ला एर्नाकुलम टाउनवरून सुटेल. पण ही ट्रेन जवळपास एर्नाकुलम टाउनला अर्धा तास उशिराच आली. ही ट्रेन वेळेच्या आधीच तिरुवनंतपुरमला पोहोचली. ट्रेन उशिरा येऊन लवकर पोहोचली म्हणजे आश्चर्यच आहे. आम्ही तिरुवनंतपुरमला राहणार आहोत. सुप्रभात. आता आपण श्री पद्मनाभस्वामी मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. श्री पद्मनाभस्वामी मंदिर हे केरळ राज्याच्या तिरुवनंतपुरम त्रिवेंद्रम शहरात असलेले एक प्रसिद्ध हिंदू मंदिर आहे. हे मंदिर भगवान विष्णूंना समर्पित आहे. मंदिराचा इतिहास 8व्या किंवा 9व्या शतकापर्यंत जातो, तरी हे मंदिर अजूनही जुने असू शकते. या मंदिरात द्रविड आणि केरळ स्थापत्यकलेचा संगम आहे. मंदिराचे अनेक वेळा पुनर्निर्माण करण्यात आले. विशेषतः त्रावणकोरच्या राजा वर्मांनी 1733मध्ये मंदिराचे पुनर्निर्माण केले. या मंदिराला भगवान विष्णूंच्या 108 दिव्य मंदिरांपैकी एक मानले जाते. येथे भगवान विष्णूंची पद्मनाभ अनंत नागावर झोपलेल्या अवस्थेतील मूर्ती अनंतशयन आहे. हे मंदिर दक्षिण भारतीय वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे, ज्यात अनेक गोपुरम, शिखर आणि आकर्षक कलाकृती आहेत. हे मंदिर श्री वैष्णव परंपरेतील विष्णूंचे पवित्र निवासस्थान आहे. मंदिराची स्थापना कलियुगाच्या पहिल्या दिवशी 5000 वर्षांपूर्वी या मंदिराची स्थापना झाली अशी मान्यता आहे. मंदिरातील मूर्ती 18 फूट लांब आहे. ती नेपाळमधील पवित्र गंडकी नदीतून आणलेल्या शालग्रामांपासून बनवलेली आहे असे म्हटले जाते. मूर्तीची दिशा पूर्व पश्चिम दिशेला अगदी लंब आहे. मूर्तीवर काही रहस्यमय शिलालेख असल्याचाही दावा केला जातो, जो विशिष्ट खगोलीय संरेखन दरम्यान दिसतो. हे मंदिर जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. मंदिराच्या गर्भगृहात खजिना सापडला, ज्यामुळे जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. संपत्ती प्रामुख्याने मंदिराच्या भूमिगत तिजोरीत सापडलेले सोनं, चांदी आणि हिऱ्यांची आहे. या खजिन्यात सोने, मौल्यवान रत्ने, दागिने, प्राचीन नाणी आणि इतर मौल्यवान कलाकृतींचा समावेश आहे.
ज्याची अंदाजे मालमत्ता 1 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे.
मंदिरात
नियमितपणे पूजा आणि विविध धार्मिक उत्सव साजरे केले जातात. श्री पद्मनाभस्वामी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते भारतीय स्थापत्यशास्त्र आणि इतिहासाचा एक अविभाज्य भाग आहे. पद्मनाभस्वामी मंदिर दिवसभरात अनेक वेळा दर्शनासाठी उघडते. सकाळचे दर्शन साधारणपणे पहाटे 3:30 ते दुपारी 12पर्यंत असते, ज्यामध्ये वेगवेगळ्या विधींसाठी वेगवेगळे कालावधी असतात. त्यानंतर मंदिर काही काळासाठी बंद होते आणि संध्याकाळी 4:30 ते 7:20 पर्यंत दर्शनासाठी पुन्हा उघडते. सकाळचे दर्शन निर्माल्य दर्शनम पहाटे 3:30 ते 4:45 पर्यंत. पहाटे दर्शन सकाळी 6:30 ते 7. जनरल दर्शन सकाळी 8:30 ते 10. दर्शन सकाळी 10:30 ते 11:10. दुपारची आरती सकाळी 11:45 ते दुपारी 12. संध्याकाळचे दर्शन जनरल दर्शन दुपारी 4:30 ते 6:15. संध्याकाळची आरती संध्याकाळी 6:45 ते 7:20. महत्त्वाची सूचना: उत्सव आणि विशेष प्रसंगी मंदिराच्या वेळा बदलू शकतात. पद्मनाभस्वामी मंदिराच्या वेळेचे महत्त्व हे मंदिराच्या धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. हे मंदिर भगवान विष्णूंना समर्पित असून त्याची नियमित पूजा आणि धार्मिक विधी वेळेवर केल्या जातात. त्यामुळे मंदिराची वेळ पाळणे हे दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी आवश्यक आहे. मंदिराच्या वेळेचे महत्त्व, धार्मिक अनुष्ठान, शांतता आणि एकाग्रता, सामाजिक संबंध, संस्कृतीचे जतन, उत्सव आणि विशेष दिवस. पद्मनाभस्वामी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचाही एक अविभाज्य भाग आहे. या मंदिराच्या वेळेचे पालन करणे हे एक प्रकारे आपल्या सांस्कृतिक वारसाचे जतन करणे आहे. महत्त्वाची सूचना: कृपया वेळा पाळा आणि मंदिर संस्थेला सहकार्य करा. पद्मनाभस्वामी मंदिरात पुरुषांनी धोतर किंवा तत्सम कपडे घालावेत. शर्ट, टी शर्ट घालण्यास मनाई आहे. पुरुषांनी या मंदिरात वरचा कपडा म्हणजे शर्ट किंवा टी शर्ट काढणे आवश्यक आहे. महिलांनी साडी किंवा पारंपरिक पावडा घालावेत. तत्सम कपडे जसे स्कर्ट, ड्रेसना परवानगी नाही. ज्यांच्याकडे धोती नाहीत त्यांच्यासाठी मंदिराच्या प्रवेशद्वारावर भाड्याने धोती उपलब्ध आहेत. आता आपण श्री पद्मनाभस्वामी मंदिरात दर्शन घेऊन आम्ही राहत असलेल्या KTDC grand चैत्रममध्ये आलो आहोत. आता आपण कोवलम बीच बघायला निघालो आहोत. हे तिरुवनंतपुरम सेंट्रल रेल्वे स्थानक आहे, जे केरळमधील तिरुवनंतपुरम शहराचे मुख्य रेल्वे स्थानक आहे, ज्याची स्थापना 1931मध्ये झाली. आता आपण कोवलम बीचला पोहोचलो आहोत. कोवलम बीच केरळमधील तिरुवनंतपुरम जिल्ह्यातील एक प्रसिद्ध समुद्र किनारा. हा किनारा 17 किलोमीटर लांबीचा असून 3 अर्धचंद्र आकारांचे समुद्र एकमेकांना जोडलेले आहेत.
आहे.
हा कोवलम बीचचा पार्किंग एरिया आहे. आता आपण कोवलम बीचवरून निघालो आहोत. थोड्याच वेळात आपण पुवार आयलँडला जाणार आहोत. मी या बेटाबद्दल तुम्हाला थोड्याच वेळात सांगेन, तोपर्यंत कुठेही जाऊ नका व माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, आता आपण पुवार आयलँडच्या परिसरात पोहोचलो आहोत. या बेटाचे व परिसराचे निसर्ग सौंदर्य आपण छोट्या होडीत बसून बघणार व अनुभवणार आहोत. ही बघा ती छोटी होडी जी आपल्याला या पुवार आयलँडची सफर घडवण्यासाठी सज्ज आहे. आता आपण या होडीत बसून निसर्गाच्या सानिध्यात पुवार आयलँडच्या सफरीवर निघालो आहोत. आम्ही 11 जण असल्यामुळे 2 बोटी ठरवल्या. या बोटीत 6 जण आणि दुसऱ्या बोटीत 5 जण. या बोटीची क्षमता 6 जणांची होती. या बोटीत लाईफ जॅकेट घालायला देतात, जे अनिवार्य आहे व ही संकल्पना अतिशय योग्य आहे. बोटीचे दर 4 जणांचे 2500 रुपये आहे. हे दरवेळेनुसार बदलू शकते. या बोटीत माझा धाकटा मामा, धाकटी मामी, माझी मामे बहीण, माझा मामे भाऊ, माझे बाबा आणि मी होतो. आपण या निसर्गरम्य सानिध्यात निसर्गाच्या कुशीत खारफुटी आणि हा हिरवा निसर्ग अनुभवत आहोत.
हा बघा, जो पक्षी उडताना दिसतोय तो आहे बगळा. हा पक्षी साधारणपणे पाणथळीत आढळतो आणि तो पांढऱ्या रंगाचा असतो. त्याचे मुख्य खाद्य छोटे मासे, किडे आणि बेडूक आहेत.
आता आपण केरळचा इतिहास जाणून घेणार आहोत. इतिहास म्हणण्यापेक्षा केरळची कथा ऐकूया. केरळचा इतिहास प्राचीन काळापासूनचा आहे. केरळचा इतिहास व्यापार, संस्कृती आणि राजकीय बदलांनी समृद्ध आहे. केरळची प्राचीन संस्कृती, चेरा राजवंश आणि मसाल्यांच्या व्यापाराने या प्रदेशाला ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या.
खंड्या हा चमकदार रंगाचा पक्षी आहे जो प्रामुख्याने पाण्यात शिकार करतो. जगभरात सुमारे 90 प्रकारच्या खंड्या प्रजाती आहेत.
खंड्या साधारणपणे नद्या, तलाव आणि इतर जलाशयांच्या जवळ राहतात.
खंड्याचे मुख्य आहार मासे, लहान कीटक, बेडूक आणि इतर लहान प्राणी आहेत.
महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त झाले आहे. प्राचीन काळातील केरळ. तिसऱ्या शतकात अशोकाच्या शिलालेखात केरळचा उल्लेख केरळपुत्र म्हणून आढळतो.
डोम कावळा हा एक प्रकारचा कावळा आहे जो आशिया खंडात आढळतो. हा कावळा सामान्य कावळ्यांपेक्षा थोडा मोठा असतो आणि त्याचा रंग पूर्णपणे काळा असतो. चेरा
राजवंश या प्रदेशावर राज्य करत होता, ज्याने प्रमुख व्यापारी बंदरांवर नियंत्रण ठेवले.
हा बघा गरुड. गरुड हा पक्ष्यांचा राजा आहे हे आपल्याला माहितीच आहे, पण तो सहसा पाहायला मिळत नाही. धार्मिक आणि पौराणिकदृष्ट्या गरुड हे विष्णूंचे वाहन मानले जाते.
काही कथा आणि आख्यायिका परशुरामाने केरळची निर्मिती केली असे मानतात, जिथे यांनी आपली युद्धकुंडली समुद्रात फेकली असे म्हटले जाते. केरळमध्ये कोट्टायम आणि वायनाड यांसारख्या प्राचीन राज्ये होती.
ज्यांनी विविध राजेशाही व संस्कृती विकसित केल्या. 17व्या आणि 18व्या शतकात डच आणि फ्रेंच यांनी या प्रदेशात आपले वर्चस्व स्थापित केले. 17व्या आणि 18व्या शतकात डच, पोर्तुगीज आणि ब्रिटिशांनी केरळमध्ये व्यापार आणि वसाहतवाद स्थापित केला. 17व्या 18व्या शतकात डच व इंग्रजांमध्ये स्पर्धा होती. परंतु 1700मध्ये ग्रेट ब्रिटनने केरळमध्ये डचचा प्रभाव कमी केला.
हे पहा, पाण्यात पाणी म्हणजे नारळ पाणी विकणारे काका.
ते म्हणतात.
म्हणतात ना, देवाची करणी आणि नारळात पाणी.
1857च्या उठावामुळे आणि ब्रिटिश राजवटीच्या बदलामुळे केरळमध्ये राजकीय बदल झाले. केरळची संस्कृती प्राचीन परंपरा आणि आधुनिक प्रगती यांचा संगम आहे. 18व्या शतकात ब्रिटिशांनी केरळवर नियंत्रण मिळवले आणि त्यांनी इथे ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. 18व्या शतकात केरळमध्ये ब्रिटिश वसाहतवादाचा प्रभाव वाढला, ज्यामुळे येथील राजकीय आणि सामाजिक परिस्थितीत बदल झाले. केरळमध्ये विविध छोटे राज्य आणि संस्था होत्या, ज्यांनी एकमेकांशी स्पर्धा केली. केरळमध्ये विविध धार्मिक आणि सामाजिक परंपरा होत्या. येथील जातीव्यवस्था इतर भागांपेक्षा वेगळी होती, ज्यात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांसारख्या चार वर्णांची विभागणी नव्हती. केरळ आणि तमिळनाडू या दोन प्रांतांमध्ये सांस्कृतिक आणि भाषिक समानता होती आणि त्यांना एकत्रित तमिळकम असे म्हटले जात होते. 1947मध्ये भारत स्वतंत्र झाल्यावर केरळमध्येही राजकीय आणि सामाजिक सुधारणा सुरू झाल्या, ज्यामुळे एक नवीन केरळ राज्य स्थापित झाले. आज केरळ हे एक विकसित राज्य आहे, जे पर्यटन, शिक्षण आणि तंत्रज्ञानामध्ये प्रगती करत आहे. केरळमध्ये मल्याळम ही प्रमुख भाषा आहे, जी द्रविड भाषांपैकी एक आहे. केरळची संस्कृती विविध परंपरा, कला आणि साहित्य यांच्यासाठी ओळखली जाते. केरळमध्ये जातीव्यवस्थेचा प्रभाव इतर राज्यांपेक्षा कमी आहे, पण तरीही काही सामाजिक समस्या आजही येथे आहेत.
हे एक सुंदर
केरळ आणि हिरवेगार राज्य आहे, जिथे अनेक नद्या, समुद्रकिनारे आणि पर्वतांचे सौंदर्य आहे. केरळ पर्यटनासाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे, जिथे सुंदर समुद्र किल्ले, निसर्गरम्य ठिकाणे आणि विविध संस्कृती आहे. केरळ हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जिथे नैसर्गिक सौंदर्य, समुद्रकिनारे, मंदिरं, ऐतिहासिक स्थळे आहेत. केरळमध्ये शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक विकासाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण प्रगती.
झाली आहे.
केरळचा इतिहास विविध संस्कृती, राजेशाही, व्यापार आणि वसाहतवादाच्या प्रभावामुळे समृद्ध आहे. या प्रदेशाची संस्कृती, परंपरा, कला आणि साहित्य आजही लोकांना आकर्षित करतात. मसाल्यांच्या व्यापाराने केरळला एक महत्त्वाचे स्थान प्राप्त करून दिले, तर विविध संस्कृती आणि स्थापत्यकला या भूमीला एक अद्वितीय ओळख देते. केरळला देवाचा स्वतःचा देश म्हणजे गॉड्स ओन कंट्री म्हणून ओळखले जाते. पुवार बेट हे नेयर नदी आणि अरबी समुद्राच्या संगमाजवळ एक सुंदर पर्यटन स्थळ आहे.
असलेले.
हे बेट नेयर नदीच्या पात्रात असून ते बॅकवॉटरने वेढलेले आहे.
येथे
नदी, समुद्र आणि तलाव एकत्र दिसतात, हे ठिकाण पर्यटकांसाठी विशेष आकर्षक ठरते.
ज्यामुळे
पुवार आयलँडची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत बॅकवॉटर्स, गोल्डन बीच, तरंगत्या कॉटेज, नेयर नदी आणि अरबी समुद्राचा नयनरम्य संगम.
हे बघा ती होडी ज्यात आमचे इतर 5 पाटील कुटुंबीय आहेत. माझे आजोबा, माझी आजी, माझा मोठा मामा, माझी मोठी मामी आणि माझी आई.
केरळ हे भारताच्या दक्षिणेकडील एक राज्य आहे, जे नैसर्गिक सौंदर्य, पर्यटन, साक्षरता दर आणि सामाजिक प्रगतीसाठी प्रसिद्ध आहे. हे बघा तरंगते कॉटेज आणि रिसॉर्ट. या सगळ्या खोल्या पाण्यावर तरंगत आहेत. या तरंगत्या कॉटेजेस म्हणजे पुवार आयलँड रिसॉर्टच्या रूमचे दर सुमारे 5000 रुपये आहे. एका बाजूला विशाल अरबी समुद्र आणि दुसऱ्या बाजूला वॉटरने वेढलेले सोनेरी वाळूने वेढलेले पुवार बेट केरळमधील लपलेले स्वर्ग आहे.
तीर्ण
केरळ हिंद महासागराने वेढलेलं आहे. केरळची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. 1 नोव्हेंबर हा केरळचा स्थापना दिवस आहे. केरळ हे भारतातील सर्वाधिक साक्षर राज्य आहे. 2024 प्रमाणे केरळचा साक्षरता दर 96.2% आहे. केरळमध्ये 14 जिल्हे आहेत. तिरुवनंतपुरम हे त्रिवेंद्रम म्हणूनही ओळखले जाते. हे भारताच्या केरळ राज्याची राजधानी आणि सर्वात मोठे शहर आहे. हे बघा KTDC grand Chaitram चे रात्रीचे दृश्य.
केरळचा पहिला भाग इथेच संपतो. धन्यवाद. पुढील भागात म्हणजेच केरळच्या दुसऱ्या भागात आपण कन्याकुमारीला जाणार आहोत, त्यामुळे पुढील भाग बघायला विसरू नका.
कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा.